हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashri recipesमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लग्नाच्या पंक्तीत मिळतो तसा अगदी दाणेदार असा मुगाचा शिरा कसा बनवायचा हे पाहणार आहोत आणि तेही अगदी घरच्या सामग्रीमध्ये दोन ते तीन साहित्यामध्ये हा मुगाचा शिरा बनवून तयार होतो आणि खायला तर खूपच टेस्टी लागतो. पाहू शकता, दिसताच तोंडाला पाणी सुटेल असा हा आपला मुगाचा शिरा तयार झालेला आहे. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर मुगाची डाळ आपल्याला व्यवस्थित मीडियम गॅसवर भाजून घ्यायची आहे. इथे थोडंसं आपल्याला वेळ लागू शकतो, कारण आपल्याला इथे मीडियम गॅसवर अगदी खरपूस होईपर्यंत ही मुगाची डाळ भाजून घ्यायची आहे. जेवढी छान मुगाची डाळ भाजेल तेवढाच आपला शिरा छान तयार होणार आहे. तर आपल्या डाळीचा हलकासा कलर चेंज झालेला आहे, पाहू शकता. तर आता आपल्याला ही डाळ एकदम थंड करून घ्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे. तोपर्यंत इथे जेवढी डाळ आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे आणि त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. एक वाटी साखरसाठी इथे मी दोन वाटी पाणी घातलेलं आहे, पाहू शकता. आणि हे पाणी आपल्याला साखर मेल्ट होईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. तर साईडला मी पाणी गरम करून घेते आणि इथे मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर इथे मी दोन चम्मच तूप घातलेलं आहे, पाहू शकता. तर तूप व्यवस्थित मेल्ट झालं की जे आपण डाळ मिक्सरला वाटून घेतली होती, डाळ आपल्याला थोडीशी दरदरी वाटून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये हे पीठ घालायचं आहे आणि पीठ परत एकदा तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर पूर्ण तूप भाजण्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनिट सॉरी पूर्ण पीठ भाजण्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनिट लागतात. तर इथे पाहू शकता तीन ते चार मिनिटांमध्ये व्यवस्थित आपलं पीठ भाजून झालेलं आहे. तर गॅस मी मिडियमच ठेवला होता आणि या स्टेपला आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये काजू बदामचे काप टाकलेले आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतील तुम्ही ते घालू शकता. त्याच्यानंतर जर वेलची पूड आवडत असेल तर ती देखील या स्टेपला तुम्ही घालू शकता. आता आपल्याला जे आपण गरम करून पाणी घेतलं होतं ते पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. खूपच यम्मी हा आपला शिरा बनतो. तर पूर्ण पाणी घातल्यानंतर आपल्याला सारखं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला सारखं एक ते दोन मिनिट याला मिक्स करत राहायचं आहे.
तर इथे पाहू शकता लगेचच हे मिश्रण कोरडं होत आहे आणि शिऱ्याने आपलं पाणी शोषून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, परत याच्यामध्ये थोडंसं अर्धा चम्मच तूप घालायचं आहे. तर इथे पाहू शकता आपला शिरा तयार झालेला आहे. परत इथे मी शिऱ्याला शाईन येण्यासाठी एक चम्मच तूप घातलेला आहे. तर पाहू शकता एकदम आपला हेल्दी असा पौष्टिक हा मुगाचा शिरा तयार झालेला आहे. पाहताच तोंडाला पाणी सुटेल असा आपला मुगाचा शिरा तयार झालेला आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याच्यावरून मी परत थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. तर पाहू शकता किती यम्मी दिसत आहे आणि खायला तितकाच टेस्टी झाला होता. तर एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका.